तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
मुलांना सकस आहार देणे गरजेचे, समत शेट्टी. मलिकवाडच्या देशपांडे शाळेत पोषण आहार अभियान. शालेय विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच पोषक आणि सकस आहाराची आवड निर्माण केल्यास सुदृढ आणि समृद्ध युवा पिढी घडवण्यात यश निर्माण होतं. यामुळे मुलांना वेळोवेळी सकस आहार देणे गरजेचे असल्याचं मत मुख्याध्यापिका ए. ए. समत शेट्टी यांनी व्यक्त केल्या. त्या मलिकवाड येथील स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या एस. एन. देशपांडे कन्नड कॉन्व्हेंट शाळेत आयोजित पोषण आहार अभियान आणि विविध खाद्यपदार्थांची ओळख या अनोख्या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी अनुष्का इंगळे तर प्रमुख पाहुण्या म्हणून माजी ग्रामपंचायत सदस्या मेघा केरुरे उपस्थित होत्या. प्रारंभी माजी ग्रामपंचायत सदस्या मेघा केरुरे यांच्या हस्ते विविध खाद्यपदार्थांची ओळख करून देणाऱ्या स्वयंपाक खोलीचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी घरातून तयार करून आणलेल्या विविध खाद्यपदार्थांची विद्यार्थ्यांना ओळख करून देण्यात आली. समत शेट्टी पुढे बोलताना म्हणाल्या, सध्याची पिढी फास्टफूडच्या विळख्यात अडकली आहे. यामुळे लहान बालकांना अनेक खाद्यपदार्थांची ओळख ही पुसट झाल्याचं चित्र सध्या निर्माण झालं आहे. हाच धोका ओळखून विद्यार्थ्यांना या उपक्रमातून खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी शिक्षण संस्थेचे संस्थापक ए. डी. इंगळे, अभिषेक इंगळे, व्यवस्थापक सागर संकपाळ, V. K. Changaundar, S. J. Chaukula, P. L. Kurne, V. B. Kamble, R. B. Govindgol, S. N. Khot, S. B. Karanjage, M. B. Patil यांच्यासह शिक्षकेतर वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. एन न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.